See the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life. पोथी पढी पढी जग मुआ, पंडित कोई न होय, ढाई आखर प्रेम के पढे सो पंडित होय. माणूस कितीही यशस्वी झाला, मोठा कर्तृत्ववान झाला, श्रीमंत झाला, त्याच्याजवळ सर्वच म्हणजे सत्ता, संपत्ती, सुबत्ता आली तरी त्याचे जीवन हे प्रेमाशिवाय अर्थहीन आहे. आणि आपण वरील सर्व गोष्टींचा उपयोग करून किंवा या सर्व गोष्टींच्या बळावर देखील प्रेम मिळवू शकत नाही. पण प्रेमाने मात्र हे सर्वच मिळवू शकतो, कारण प्रेमानेच जग जिंकता येतं. प्रेम हेच जीवन आहे. म्हणूनच आयुष्यात इतर गोष्टी मिळवण्यापेक्षा आपण प्रेमाला अधिक प्राधान्य दिलं पाहिजे. ते मिळवायला अन असेल तर ते टिकवायला महत्त्व दिलं पाहिजे. कारण हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, खुशनसीब है वो जिनको है मिली ये बहार जिंदगी में. म्हणूनच आपल्याला आपल्या नशिबाने जर प्रेम मिळालं असेल किंवा मिळत असेल तर त्याचा आपण आनंदाने स्वीकार केला पाहिजे व दिवसेंदिवस ते कसं वृद्धिंगत होईल यासाठी कायमच प्रयत्नशील असलं पाहिजे. पण प्रेम म्हणजे नक्की काय, त्याचा नेमका अर्थ काय, हे जर आपण खरंच जाणून घेतलं किंवा खरंच खऱ्या प्रेमाची महती आणि महत्त्व आपल्याला पटलं तर सर्वत्र फक्त चांगलं आणि मंगलच घडेल. सर्व जग, ही सृष्टी प्रेमानं भरून जाईल. खरं तर जी व्यक्ती प्रेमात असते त्याला सर्व जगच प्रेममय दिसतं. आपण अगदी सहज म्हणतो, एखाद्यानं प्रेम करताना त्या व्यक्तीत काय पाहिलं, कशावर भाळला. पण खरं तर प्रेम हे फक्त कोणाला पाहूनच होतं असं नाही बरं का. तर प्रेम हे तीन प्रकारे होऊ शकतं. पहिलं म्हणजे आपण एखाद्याला बघितलं व बघता क्षणी आपण स्वतःला हरवून बसलो, म्हणजे आपण म्हणतो ना love ॲट फर्स्ट साईट. आणि हे खरं पण आहे बरं का, कारण I love my mom dad since I had open my eyes. आणि हो, प्रेम हे आंधळपण असतं बरं का, कारण mom loves her baby before its birth and without looking baby's face. आणि दुसरं म्हणजे प्रेम हे सहवासात राहून देखील होतं बरं का, कारण आपण त्या व्यक्तीबरोबर राहत असताना त्याचे सर्व गुणदोष आपल्याला माहीत असतात व आपण त्याच्या दिसण्यावर भाळण्यापेक्षा त्याच्या असण्यावर, त्याच्या स्वभावावर व त्याच्या गुणांवर अधिक भाळतो.
आणि तिसरं म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला न पाहता, त्याच्या सहवासात न राहता, अगदी दूर राहून सुद्धा त्याच्यावर अतूट असं प्रेम करू शकतो, ते त्याचं कर्तृत्व, सद्गुण ऐकूनच. जसे नलराजा हा दमयंतीच्या बुद्धिकुशलता, चातुर्य व सौंदर्याचे वर्णन ऐकूनच तिच्या प्रेमात पडला व तीही त्याच्या शौर्य, पराक्रम या गुणांवर भाळली. आणि मीरा ही तर कृष्णावर किती प्रेम करायची, जो तिच्या कितीतरी आधीच्या युगात होऊन गेला. तरी त्याच्यावर एवढं निस्सीम प्रेम हे कसं शक्य आहे? पण हे सहज शक्य झालं, कारण त्यांना प्रेमाचा खरा अर्थ कळला होता. प्रेम हे भोगात नसून त्यागात आहे. ते जिंकण्यापेक्षा हारण्यात आहे व मिळवण्यापेक्षा गमावण्यात आहे. आणि हे ज्याला कळलं त्यालाच प्रेमाचा खरा अर्थ कळला. संस्कृतमध्ये खूप छान शब्दात प्रेमाचा अर्थ उद्धृत केला आहे. दर्शने स्पर्शने वापी श्रवणे भाषणेपि वा यत्र द्रवत्यंतरंग इति स्नेहस्य कथ्यते. म्हणजेच एखाद्या व्यक्तीच्या दर्शनाने, त्याच्या स्पर्शाने, त्याच्याविषयी काही ऐकल्याने किंवा त्याच्याशी प्रत्यक्ष बोलल्याने जेव्हा आपलं अंतःकरण विरघळतं त्यालाच प्रेम असं म्हणतात. आणि अगदीच फिल्मी भाषेत सांगायचं झालं तर कुछ कुछ होता है. आणि जी व्यक्ती प्रेम करते किंवा प्रेमात असते तिला सर्व जगच प्रेममय भासतं, कारण प्रेम हे त्याच्या मनात, अंतःकरणात भरलेलं असतं. मग कोणाचा राग द्वेष करायला त्याला वेळच नसतो, कारण जिंदगी प्यार करने के लिए बहुत छोटी है और नफरत के लिए बहुत बडी. म्हणून प्रेमात काहीच वाईट नाही. तुम्ही प्रेमात अवश्य पडा, फक्त त्यात वाहून जाऊ नका. कारण उल्फत में ताज छोटे ये भी तुम्हें याद होगा, उल्फत में ताज बने ये भी तुम्हें याद होगा, हम भी कुछ बनाएंगे. प्रेमात जसे सर्व कमावण्याची शक्ती आहे तशीच सर्व गमावण्याची देखील. प्रेमात माणूस राजाचा रंकही होतो, अमीरचा फकीरसुद्धा होऊ शकतो. नाहीतर शून्यातून जग निर्माण करण्याची ताकद देखील प्रेमातच आहे बरं का. मग हे आपल्याच हातात आहे, आपण प्रेमात घडायचं की बिघडायचं. मग जर अशा प्रेमाने आपल्या आयुष्यात सुख व आनंदच येणार असेल, आपलं आयुष्य प्रेमाच्या विविध रंगी छटांनी रंगून जात असेल तर काय हरकत आहे प्रेमाच्या रंगात रंगायला? हो, पण या रंगात रंगताना समोरच्याच्या मनाचा, भावनांचा आदर करायला, समोरच्याचं स्वातंत्र्य जपायला विसरू नका.
Because the true love is to love the beloved one's choice, to give freedom to them to do what they like, to do what they love to do, and to give the freedom to behave according to their wish, according to their will. समोरच्याला कुठल्याही बंधनात न बांधता त्याला त्याचं स्वातंत्र्य उपभोगू देणं म्हणजेच खरं प्रेम. असं उदात्त प्रेम तुम्ही करा. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा आकाशापर्यंत पोचलेलं. आणि असंच उदात्त, निर्मळ, निरागस प्रेम तुम्हाला भेटत असेल आणि तुमचं जीवन सुख, शांती व आनंदाने भरून जात असेल तर असं प्रेम कुणाला नकोय बरं? इश्क इंसान को इंसान बना देता है, किसकी हिम्मत है मोहब्बत से जो इनकार करे. जगात अशी एकही व्यक्ती शोधून सापडणार नाही जी प्रेमाला नकार देईल. खरं तर सर्वच जण प्रेमाच्या शोधात असतं, कुणाच्या तरी कुणीतरी प्रेमात असतं. त्या एका गाण्यात म्हटल्याप्रमाणे, सूरज को धरती तरसे, धरती को चंद्रमा, धरती को चंद्रमा, पानी में सीप जैसे प्यासी हर आत्मा, प्यासी हर आत्मा. तर अशा प्रकारे सर्वच जण प्रेमासाठी भुकेले असतात. तर आपल्या सर्वांनाच असं उदात्त, निरागस, निर्मळ प्रेम मिळो व या प्रेमाच्या जोरावरच आपलं आयुष्य लख्ख प्रकाशित हो, यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा. सर्वांनाच व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Valentine's Day.